तुम्हाला लय पाठबळ देत नाही. सर्वसामान्याला एवढाच आधार होता राष्ट्रवादीचा. गावात पडत राहणार होतो कड्याला सातारवरनं फोन आला मित्राचा.
धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. काय नेमकी पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर शब्दच फुटत नाही, कारण दादांना मी जसं एक वर्ष झालं आमदार झालो, असा कोणताही आठवडा गेला नाही मी दादांना भेटलो नाही. मुंबईला गेलो की दादांना भेटायचो. विठ्ठल कारखान्याच्या कर्जामध्ये दादांनी केलेली मदत, मागच्या आठ दहा दिवसापूर्वी दादांबरोबर बसलो आम्ही खासदार साहेब सर्व, आणि दादांनी मला सांगितले की बिंदास तुला आता सगळ्या बाजूनं मदत करतो. आणि इतकं काय दादांनी सांगितलं होतं की दादांचा आता शब्द चेहरा जरी आठवला तरी त्या ठिकाणी, आणि दादा खूप दिलदार माणूस होता. दादांनी इतका जीव लावला आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्याला की ज्याचं काही नव्हतं त्याचा दादा होता. खूप दादांनी माझ्यासारख्यासाठी केलं. दादांना काही शब्दच नाहीत बोलायला, काय म्हणजे बोलू शकत नाही. श्रद्धांजली वाहणं म्हणजे सुद्धा म्हणजे हे कधी स्वप्नात सुद्धा नाही की असे शब्द दादांबद्दल बोलावं लागते. लय दिलदार माणूस होता. दादांच्या सगळ्या कार्याची त्या महाराष्ट्राला सामान्यातल्या सामान्य पोराला दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहणं म्हणजे एवढा कठीण प्रसंग आहे की
सॉरी.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा सर्वांच्या आपल्या लाडक्या अजितदादा आज ह्या घटनेला कसं बोलावं असे निशब्द झाले, कारण माझ्या आयुष्यात अनेक वर्ष दादांच्या सहवासात राहिलो. विठ्ठल कारखान्याच्या कर्ज मंजुरीच्या वेळी असेल, निवडणुकीच्या आधी असेल, कारखाना चालवण्यासाठी असेल, आमदार झाल्यापासून तर असा कोणताही आठवडा गेला नाही की मी दादाला भेटलो नाही. मागच्या आठ दिवसापूर्वी जेव्हा प्रचार सुरू व्हायचा होता तेव्हा दादांबरोबर आम्ही बसलो सगळे. दादांनी अनेक आठवणी दादांच्या सोबत प्रवास असेल दादांच्या सोबत, इतक्या आठवणी आहेत की दादांच्या त्या माणसाने इतकं भरभरून प्रेम दिलं. आज बोलावं काय हे काही म्हणजे शब्दच फुटत नाहीत. या माणसाचा असा होणं मला आता प्रतिक्रिया देणं सुद्धा शक्य नाही. आ- प्रचार निवडणूक ही विषयच यामध्ये नाही. सर्व दौरे प्रचार सगळं थांबवून आता फक्त ह्या आम्ही आता बारामतीला निघालोय. दादांच्या सगळ्या दुःखद घटना म्हणजे हे ह्याच्याबद्दल प्रतिक्रिया देण्यासारखं बोलताच येणार नाही. दादांना श्रद्धांजली वाहण्याचा शब्द तोंडातून फुटतच नाही. दादांना श्रद्धांजली वाहणं म्हणजे हे आयुष्यात कधी अशी वेळ आहे असं वाटत नव्हतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.